मामा, ही घरची कालवड होती.
घरचे
हिची आई किती दूध देत होती?
तीन लिटर.
एक टाइमच तीन लिटर देत होते.
साठ वर्ष खान बदल नाही.
असं आहे. रेड्याचा कोसा भरलाय का काजळी खिल्लार भरलाय?
काजळी काजळ.
काजळी खिल्लार भरलाय. पुन्हा एकदा नाव सांगा.
सुधाकर तुकाराम पुजारी,
सुधाकर तुकाराम पुजारी, राहणार
ब्रह्मपुरी, ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
ब्रह्मपुरी, मंगळवेढा. मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस
अठ्ठावीस एकोणसाठ आणि एकोणसत्तर
अठ्ठावीस एकोणसाठ एकोणसत्तर. किंमत काय सांगितली?
सत्तर.
सत्तर हजार. पहिला रू गाभ आहे. गाई दुधाला चांगली वाटते. पहिला रूच्या मानानं कास पण चांगली केलेली आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी
बरं, कार्तिक वारला एक कालवड होती खूप.
मालकांशी कॉन्टॅक्ट करावा.